नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी doctor Anand Rothe, agronomist, Kan Biosys India private limited, Pune. तर आज आलेलो आहे आपण इथं उगवा या गावात, तालुका जिल्हा अकोला. तर हे आपले योगेश भाऊ गोमासे हे स्वतः डीलर आहेत. यांचं कृषी केंद्र आहे गोमासे ॲग्रो एजन्सी म्हणून उगवा या गावामध्ये. तर यांनी स्वतःच्या प्लॉटवरती ताबा आणि व्हायटरमोन या प्रोडक्टचे रिझल्ट बघितलेले. यांनी अगोदर ते स्वतः रिझल्ट बघितले. तर ताबा आणि व्हायटरमोन वापरानंतर यांना काय रिझल्ट भेटले, आपण हे त्यांच्या स्वतःच त्यांच्या तोंडातून जाणून घेऊया.
ठीक आहे, चला नमस्कार क्षेत्र मित्रांनो. Kan Biosys कंपनीचे ताबा आणि व्हायटरमन हे दोन प्रोडक्टचा मी फवारणी गेल्या 9 दिवसाआधी केलेली आहे.
हां हां.
तर त्याचा रिझल्ट बघण्यासाठी मी 2 वेळा शेतात आलो आहे.
हो.
एक तर मी फवारणी केली 30 तारखेला, त्यानंतर मी 5ला प्लॉटमध्ये आलो आणि एक काल येऊन गेलो.
हो. हो.
तर जी मला फरक वाटत आहे, तर माझा प्लॉट ॲक्च्युली पोझिशनमध्ये हा या पोझिशनमध्ये नव्हता. हा माझा जो प्लॉट होता हा याच्यामध्ये बराचसा डाऊन होता. दुसरी गोष्ट म्हणजे मला सर्वात जास्त ताबा आणि व्हायटरमन या दोन कॉम्बिनेशनचा जो फरक वाटला आहे हा वाटला आहे फ्लॉवरिंग, फ्रुटिंग आणि ग्रीनरी. सर्वात बेस्ट म्हणजे ग्रीनरी. हे तर तुम्हाला हा जो ग्रीन प्लॉट येत होता हा 100% ताबा आणि व्हायटरमनवर झालेला आहे. तर
आणि याची मारण्या अगोदर तुम्ही काय कंडिशन बघितली होती या प्लॉटवर?
मारण्याआधी या प्लॉटची कंडिशन बघितली होती, हा प्लॉट साईजमध्ये पण एवढा नव्हता, हाईटमध्ये पण एवढा नव्हता आणि माल पाती एकदम कमी होता.
आणि माल पाती?
सध्या मला याच्यात गळमध्ये पण खूप कमी फरक दिसत आहे आणि सर्वात बेस्ट वाटत आहे मला ग्रीनरी,
ओके.
सर्वात जबरदस्त ग्रीनरीमध्ये.
तर तुम्ही शेतकऱ्यांना आता ह्या प्रोडक्टबद्दल काय सांगू शकता? आता तुमच्याशी बरेचसे शेतकरी जुडले गेलेले, तुम्ही स्वतःच एक तुमचं गोमासे ॲग्रो एजन्सी म्हणजे एक कृषी केंद्र आहे.
कृषी केंद्र
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता ताबा आणि व्हायटरमोन या प्रोडक्टबद्दल?
ताबा आणि व्हायटरमन हा प्रॉडक्ट एकदम बेस्ट प्रॉडक्ट आहे. बाकीचा कम्पेअरला जर विचार केला तर बाकी बऱ्याचशा कंपन्यांचे प्रॉडक्ट जे कॉस्टली आहे त्याच्यापेक्षा हा खूप चीप रेटमध्ये आहे. दुसरी गोष्ट कास्तकारांना परवडण्यासारखा आहे आणि कास्तकाराला बेनिफिट देण्यासारखा आहे.
आणि रिझल्ट पण आता तुम्ही स्वतःच्या प्लॉटवरती घेतलेले
नाही, रिझल्ट माझ्या प्लॉटवरती घेतलेला आहे. जसा मला रिझल्ट मिळाला, मी कालपासून हा प्रॉडक्ट विकणं सुद्धा सुरू केलेला आहे.
आणि तुम्ही बी आज आम्हाला आवर्जून सांगितलं की तुम्ही वेळ काढून आमचा प्लॉट बघायला या.
बघायला या, त्याच्यासाठीच तुम्हाला मी या प्लॉटपर्यंत आज मी तुम्हाला पोहोचवलं.
बरोबर बरोबर. ओके, तर धन्यवाद योगेश भाऊ.
ओके, चला.